City news, वसा जनसेवेचा.
पवित्र रमजान महिना सुरू होण्यापूर्वी शहरातील मुस्लिम बहुल भागामध्ये सुरळीत पाणीपुरवठा आणि स्वच्छता मोहीम राबवण्याची मागणी शुक्रवार एकवीस फेब्रुवारी रोजी ओपन मुस्लिम कोर कमिटीच्या वतीनं नगर परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून करण्यात आली आहे. येत्या दोन मार्चपासून रमजानचा पवित्र महिना सुरू होत आहे. मुस्लिम समाजात पवित्र रमजान महिन्याला खूप महत्त्व आहे, परंतु दुर्दैवानं शहरातील इक्बालनगर, जोहरनगर, कमेला परिसर, मिर्झानगर झोपडपट्टी परिसर, इंदिरानगर, जुनागाव, टिपू सुलतान चौक परिसर आदी मुस्लिम बहुल भागात सध्या स्वच्छतेचा अभाव आहे. दररोज स्वच्छतेअभावी सर्वत्र कचरा आणि घाण पसरली आहे. तसेच सुरळीत पाणीपुरवठा होत नसल्यानं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. वरील समस्यांबाबत ओपन मुस्लिम कोर कमिटी बुलढाणाच्या वतीनं सतरा फेब्रुवारी रोजी नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन वरील समस्या सोडवण्याची मागणी केली होती. मात्र वरील मागणी वेळेत पूर्ण न झाल्यानं शुक्रवार एकवीस फेब्रुवारी रोजी ओपन मुस्लिम कमिटीच्या वतीनं नगर परिषद कार्यालयासमोरील धरणे आंदोलन करून जोरदार घोषणा देण्यात आल्या. दरम्यान मुख्याधिकाऱ्यांनी कमिटीच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या गांभीर्याने घेतल्या आणि विभाग प्रमुखांना तत्काळ मुस्लिम बहुल क्षेत्रामध्ये स्वच्छता मोहीम, रमजानच्या काळात सुरळीत पाणीपुरवठा, मुस्लिम कब्रस्तानांमध्ये नळ कनेक्शन आणि स्वच्छतागृहे बांधणं, मुस्लिम बहुल भागामध्ये पथदिवे बसवणं आदींबाबत आदेश देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट राज शेख, सय्यद जुनेद डोंगरे, सय्यद आसिफ, मुजाहिद शेख, इशू आझाद, जुबेर खान, शानू भाई, राशीद लाला, कारी कलीम खान, हाफिज रईस, अब्दुल ठेकेदार, मुझीम डोंगरे, मुबशीर अहमद, मो दानिश अजहर, ॲडव्होकेट जुहेर मो अशरफ शेख, अड जुहेर मो अशरफ, शेख वसीम, शेख अमान, शेख नदीम, समीर पठाण, अबरार मलिक, शेख शफीक आदी उपस्थित होते. City news Buldhana.